रेणुराई गोंधळी समाज विकास बहुउद्देशीय संस्था छत्रपती संभाजीनगरच्या वतीने आषाढी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गोंधळी समाज बांधव परिवारासह मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. आषाढ महोत्सवाच्या निमित्ताने रेणुराई गोंधळी समाज विकास बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने रेणुका माता आषाढी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. पारंपरिक वाद्यासह रेणुका मातेची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये संबळ, हलगी पारंपरिक वाद्य घेऊन गोंधळी समाज परिवारासह मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
माझं नाव श्री संतोष धुमाळ, निवेदक, गायक तथा गोंधळी लोककलावंत आहे आणि हा मराठवाड्याच्या सगळ्यात मोठी राजधानी म्हणजे छत्रपती संभाजीनगर आहे. या ठिकाणी शासकीय अधिकृत जी काही आम्ही या ठिकाणी जी बॉडी निर्माण केलेली आहे त्याचे आदरणीय अध्यक्ष आमचे श्रीमान अशोकरावजी सूर्यवंशी आहेत आणि यांच्या माध्यमातून हे 8वं वर्ष आहे आमचं गोंधळ जागरणाच्या विधीचं. खरं म्हणजे आषाढ महोत्सव जो असतो तो 12 मासापैकी एक सगळ्यात महत्त्वाचा उत्सव असतो तो लोककलावंतांसाठी आणि लोककलावंत हे महाराष्ट्राचं भूषण आहे. अनेक ग्रामीण भागामध्ये जाऊन वस्तीपासून, तांड्यापासून, अनेक चांद्यापासून बांध्यापर्यंत ही सगळी लोककलावंत मंडळी आई जगदंबेचा उदो उदो करतात.
नमस्कार. वर्षातून एकदा हा समारंभ आयोजित केला जातो. या समारंभाला आम्ही आवर्जून उपस्थित राहतो. सगळ्या समाज बांधव एकत्र येतो आणि अशी रॅली काढून सगळा आनंद लुटतात. महत्त्व म्हणजे ते पूर्ण भिक्षा मागून त्याचं पूर्ण हे करायचं, काय म्हणतात त्याला, प्रसाद, महाप्रसाद बनवायचा आणि त्याच्या मग प्रसाद बनवायचा आणि सगळ्या बांधवांना बोलवून वाटप करायचा.
काय सांगायला, असा उत्सव आपण साजरा करतात?
देवीचा आम्ही आनंद साजरा करतो आणि महाप्रसाद वगैरे सगळं करतो. ते सगळं आनंदात तयार होतो.
3.5 पीठ आहे आमचं रेणुराई गोंधळी, आम्ही आमचा समाज आहे आणि अष्टभुजी माताजी हे पार्वतीचा अवतार, ते म्हणजे महत्त्व आमची कुलदैवत, त्याच्यामुळे आम्ही हे कार्यक्रम साजरा करतो.
हलगी आणि संभाळाच्या निनादाने मिरवणुकीची शोभा वाढली होती. यावेळी अशोक सूर्यवंशी, कमलाकर रेणुके, हरिदासराव उगले, गणेश उगले, प्रवीण सासनिक, अमोल भंडारे, आनंद भांडे, प्रीतम घोटकर, अमरदीप उगले यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.